मित्रांनो, सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत असे अनेक क्षण येऊन जातात जेव्हा आपल्याला कधीतरी वाटतं की आता आपलं काहीच होणार नाही. मग अशा वेळी आपल्याला प्रेरणादायी राहणं चांगलं आहे आणि पॉझिटिव्ह विचारसुद्धा आवश्यक आहेत. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो, त्यामुळे विचार बदला, आयुष्य आपोआप बदलेल. मित्रांनो, स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त राहा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. माणसाने कधीही समोर बघायचं की मागे यावरचं पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर जगाचा विचार करणे तुम्ही सोडून द्या. तुमची हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबाला सुद्धा झुकावं लागेल. होय मित्रांनो, जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. मित्रांनो, कधी कधी देवसुद्धा आपली परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट अशी नाही ती कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायची. मित्रांनो, आपली सावली जर निर्माण करायची असेल तर ऊल झेलण्याची तयारी तुम्ही ठेवा. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. नवीन विचार तर दररोज येतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष. मित्रांनो, जुन्यात आपण रंगतो. स्मृतीची पाने उलटायला बोटांना डोळ्यातील पाणी लागते. मग त्या स्मृती सुखाच्या असोत वा दुःखाच्या. जगात काय बोलत आहात यापेक्षा कोण बोलत आहात याला जास्त महत्त्व आहे. भरलेला खिसा हा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातील माणसे. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा. आपल्या आयुष्यात अनेक चढ उतार येत असतात. प्रत्येकाला त्या क्षणी सकारात्मक मनस्थिती ठेवणे अत्यंत गरजेचे आणि त्यासाठीच आपल्याला पॉझिटिव्ह राहणे सुद्धा महत्त्वाचे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला तुम्ही नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करण्याची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. जर कोणी तुमचं मन तोडलं तर तुम्ही निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जाते. आपल्या स्वतःबरोबर वाईट व्हावं असं वाटत नसेल तर दुसऱ्यांना सुद्धा तुम्ही आनंद द्या. जर जीवनात काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा. डोकं एकाग्र केल्याशिवाय आयुष्यात कोणतंही महान कार्य करणं शक्य नाही. कोणतंही काम महान बनण्याचा एक मार्ग की ते काम तुम्ही आवडीने आनंदाने करा. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते, ती म्हणजे आपण गोष्टी कमी करतो आणि बोलतो जास्त. जिंकणारी लोक काहीही वेगळं करत नाहीत, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही केलेला संकल्प हा कोणत्याही इतर संकल्पापेक्षा महत्त्वपूर्ण असतो. जर तुम्हाला वारंवार अपयश मिळूनही उत्साह कमी होत नसेल तर हीच यशाची पहिली पायरी. यश तुमच्याकडून काही चूक झाली नाही यामध्ये नाही, एक चूक दुसऱ्यांदा करत नाहीत यात आहे. जे तुम्ही करू शकत नाही त्याला जे तुम्ही करू शकता यामध्ये येऊ देऊ नका. या क्षणी केलेली चांगली गोष्ट तुम्हाला पुढच्या चांगल्या क्षणापर्यंत घेऊन जात असते. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्ही ते मिळवण्यासाठी काय गमावलं आहे. मी बघितलंय की आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देतं आणि भगवंत त्याच्या पाठीशी कायम असतात. विश्वास असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, या जगात यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे तो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्यावर काम करणं. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणे. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात तुम्ही एक दिवस नक्कीच यशस्वी व्हाल. जोपर्यंत आपण काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ते काम अशक्य वाटतं. गर्वाची गोष्ट कधीही न पडण्याचं नसून प्रत्येक वेळी पडल्यावर परत उठण्यात आहे.
होय मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची भीती न वाटणं यात साहस नसून आपल्या भीतीवर विजय मिळवणं हे साहसी आहे. एक चांगलं डोकं आणि एक चांगलं हृदय ही जोडी नेहमीच विजयी ठरते. एक उंच शिखर सर केल्यावर तुम्हाला नेहमी दुसरी शिखरांनी सर करण्यासाठी खुणावलं आहे. मित्रांनो, यश मिळवणं सोपं नाही. मेहनतीसोबतच यश मिळवण्यासाठी सुद्धा पॉझिटिव्ह विचारांची गरज आहे. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली नवीन संधी आहे. प्रत्येक दुःख आपल्याला एक नवीन धडा शिकवतं आणि प्रत्येक धडा माणसाला बदलतो. स्वतःवर विश्वास ठेवणं हे यशाचं मुख्य गुपित आहे. जेव्हा तुमच्या मनात एखादी गोष्ट थांबविण्याचा विचार येईल तेव्हा तुम्ही विचार करा की तुम्ही सुरुवात का केली. लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका. दोन्हींना तुमच्या प्रतिक्रियेशिवाय महत्त्व नाही. जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर यश सुद्धा हाताळता येणार नाही. तुमची प्रगती ही तुमची सावली आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग तुम्ही चालत राहा, ते आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता. आयुष्यात समस्या असतील तरच तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकता. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा, कारण अनुभव हा जगातील सर्वश्रेष्ठ शिक्षक आहे. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.